एक सात आठ वर्षापूर्वी म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर कमजोरातला नंतर त्याच्या राजकारण्यांशी संबंध आले गिरीश महाजनांशी संबंध आले त्या माध्यमातन तो बऱ्यापैकी आता पन्नास साठ कोटी रुपयाचा मानक आहे असं म्हटलं जातं त्या माध्यमातन एक मधल्या कालखंडामध्ये गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होत सख्य होतं त्या कालखंडाचं बरेच दिवस ते एकत्र राहिले बरेच दिवस त्यांनी काम केलं नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही तेव्हा गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढा यांचा दुरावा निर्माण झाला दुरावा निर्माण झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये असलेल्या शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागला त्याचे व्हिडिओ पण आहे त्याचं रेकॉर्डिंग पण आहे इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे प्रफुल्ल लोढाचं की मी पोलीस स्टेशनलाही तक्रार दाखल केलेली आहे त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे आणि त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंग मध्ये असं म्हटलेलं आहे माझ्याकडे जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो तो म्हणतो दे की मला ब्लॅकमेल करू नका मला जर केलं म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आपल्या दा तक्रार दाखल केलेली आहे एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडन हॅटेलला माझे किती तीन महिने माझे पाय चाटत होते पाय धरत होते हे मी सगळ्या जगाला सांगेन की याने ट्रायडर काय काय केलं ती कलिप मी तुम्हाला देतो आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये प्रफुल्ल लोडाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला तेही माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी ते फोटो पण आहे त्याच ठिकाणी गिरीश महाजन पेढा भरवतांनाचे फोटो आहे त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला कि तुम्हें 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 वगेर वगेर काई काई की त्या इतक्या टोकाच्या भूमिका शिवाय देत होता तो म्हणजे तुमचं सगळं काढायला एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे जे त्याचं रेकॉर्डिंग मध्ये आहे आणि असं असताना सुद्धा असं एकाएकी काय चमत्कार घडलं की ते एकत्र आले एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रवेशही झाला तो तर संशोधनाचा विषय आहे पण गेल्या सात आठ दहा वर्षांमध्ये त्याच्याकडे पापरटे पन्नास साठ कोटीपर्यंतची गेली कशी आहे याची चौकशी करण्याची गरज आहे ना कदाचित ब्लॅकमेल तर करत नव्हता ब्लॅकमेल हो होतो तर पैसे मिळत नव्हते अशा स्वरूपाचा संशयित शंका घ्यायला जागा आहे त्यामुळे आता त्याच्यावर अंधेरी एमआयडीसीला आणि साकीनाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेले आहेत म्हणजे अंधेरी भागात गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्यांमध्ये एक गुन्हा जो आहे तो एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा बोस्कोच्या अंतर्गत गुन्हा आहे आणखी फोटो काढले वगैरे असलेले फोटो काढले वगैरे असा एक गुन्हा दुसरा गुन्हा जो आहे तो हनी ट्रॅकिंगच्या संदर्भामधला आहे आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये हा त्याला अटकही झाली अटक होऊन त्याला कदाचित नागरिक साठी तो प्रयत्न करत आहे परंतु या ठिकाणी असे सिरियस गुन्हे झाले अशा माणसाला भाजपमध्ये घेणं आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये देणं आणि आदल्या कालखंडात जितकी धोकाची भूमिका असणं अशा बरेचसे विषय त्याच्या माध्यमातून येतात माझ्या माहितीप्रमाणे या जो लोढा आहे या लोढाचे अशा स्वरूपाचे त्याच्याकडे काही फोटो वगैरे आहेत अशा संशयावरून ज्यावेळेस ध्वजेंद्र सरकार होतं त्या कालखंडात त्याच्यावर अशा याच्या सगळ्या घराधारांची चौकशी त्या कालखंडामध्ये झाली होती सी सीडी किंवा त्याचं सगळं शोधण्यासाठी असेल काही असेल मला माहिती नाही पण त्याच्यानंतरच्या नंतरच्या कालखंडामध्ये अगदी पंधरा दिवसापूर्वी याच्या पर परत राहत्या घरी पहुल येथे जामनेर येथे स नाशिक येथे सगळ्या ठिकाणी परत पोलिसांनी रेड घातला अगदी पंधरा दिवसापूर्वी तर कशासाठी घातली काय घातली हे तर आता पोलीस बंदोबस्त पोलिसांच्या तपासांत बाहेर येऊ शकेल पण हे गंभीर आहे हे प्रकरण त्या बहात्तर अधिकाऱ्यांचं नाही आहे हा आणि ट्रेफिंगचा विषय वेगळा आहे आणि याच्यामध्ये अधिकारी वगैरे नाही दिसत याच्यामध्ये अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे सर असं वाटतं का की ज्या आरती जे लोडा जे आहेत प्रफुल्ल लोडा ते कुठेतरी गिरीश महाजन यांना ब्लॅकमेल करत होते आणि ती तडजोड झाली त्यानंतर त्यांचा भाजपमध्ये दे प्रवेश झाला आणि आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे वाटतं संपूर्ण तपास पारदर्शकपणे होईल तपास पारदर्शक होईल याविषयी आता माझ्या मनात शंका आहे पण तरीही अशा प्रकरणामध्ये जे असलेली प्रकरणं आहेत ज्याच्या संदर्भात महिलांचे संबंध आहेत अशा संदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस नक्की त्याच्याबाबत खोलात जाऊन चौकशी करतील असा एका बाजूला माझा विश्वास आहे काय की महिलांचा विषय आहे अश्लील विषय अशा संदर्भात जेवढं खोदाल तेवढं याच्यावर जास्तीत जास्त बाहेर निघू शकतं म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजींना की याचा तपासासाठी एसआयटी स्थापन करावी त्या माध्यमातून खोलवर जावं आणि हे सगळे पुरावे त्याचा प्रफुल्ल लोढाच्या आधीच बोलणं संभाषण त्याच्याकडे काय पुरावे आहेत ते बघणं तो म्हणतो माझ्याकडे पुरावे आहे असं त्यांना म्हणतोच येतो ते आणि ते पुरावे त्याच्याकडनं घेणं त्याच्याकडनं काढणं आणि त्या पुराव्यामध्ये कोण कोण आहे मला माहिती आहे पण मी दाव्यानं सांगू शकत नाही अशी स्थिती त्याच्यामध्ये आहे प्रफुल्ल लोढा हा एक सामान्य कार्यकर्ता होता एक सात आठ वर्षापूर्वी म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर व्यक्तला नंतर त्याच्या राजकारण्याशी संबंध आले गिरीश महाजनांशी संबंध आले त्या माध्यमातन तो बऱ्यापैकी आता पन्नास साठ कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं त्या माध्यमातनं एक मधल्या कालखंडामध्ये गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होत सख्य होतं त्या कालखंडाचं बरेच दिवस ते एकत्र बरे राहिले बरेच दिवस त्यांनी काम केलं नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही तेव्हा गिरीश महाजन आणि प्रफुल्ल रोडा यांचा दुरावा निर्माण झाला दुरावा निर्माण झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये अस्लेल्या शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागला त्याचा व्हिडिओ पण आहे त्याचं रेकॉर्डिंग पण आहे इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे प्रफुल्ल लोढाचं की मी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे आणि त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे माझ्याकडे जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो तो म्हणतो की मला ब्लॅकमेल करू नका मला जर केलं म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आपला दा तक्रार दाखल केलेली आहे एक बटन दाबलं तर सारं येईल आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडन हटेलला माझे किती तीन महिने माझे पाय चाटत होते पाय धरत होते हे दा मी सगळ्या जगाला सांगेल की याने ट्रायडन हातलेला काय काय केलं तिथे गेली मी तुम्हाला देतो आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये प्रफुल्ल लोडाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला तेही माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी ते फोटो पण आहे त्याच ठिकाणी गिरीश महाजन पेढा भरवतांना ते फोटो आहे त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला की त्या इतक्या टोकाच्या भूमिका शिवाय देत होता तो म्हणजे तुमचं सगळं काढायला एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे त्याचं रेकॉर्डिंगमध्ये आहे आणि असं असताना सुद्धा असं एकाएकी काय चमत्कार घडला की एक एक आ, तो, तो तो पन, ते एकत्र आले एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्तेत्चा प्रवेशही झाला तो तर संशोधनाचा विषय आहे पण गेल्या सात आठ दहा वर्षामध्ये त्याच्याकडे पापरटे पन्नास साठ कोटीपर्यंतची गेली कशी आहे याची चौकशी करण्याची गरज आहे ना कदाचित त्यांच्या त्या ब्लॅकमेल तर करत नव्हता ब्लॅकमेलमधून तर पैसे मिळत नव्हते अशा स्वरूपाचा विषय शंका घ्यायला जागा आहे त्यामुळे आता त्याच्यावर अंधेरी इथे सीला आणि साकीनाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेले आहे म्हणजे अंधेरी भागात गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्यांमध्ये एक गुन्हा जो आहे तो एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा पोस्कोच्या अंतर्गत गुन्हा आहे आणखी अन्य फोटो काढले वगैरे असलेले फोटो काढले वगैरे असे गुन्हा दुसरा गुन्हा जो आहे तो हनी ट्रॅफिंगच्या संदर्भामधला आहे आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये हा त्याला अटकही झाली अटक होऊन त्याला जामीनसाठी तो प्रयत्न करत आहे परंतु या ठिकाणी असे सिरियस गुन्हे झाले अशा माणसाला भाजपमध्ये घेणं आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये देणं आणि आदल्या काल तितकी टोकाची भूमिका असणं अशा बरेचसे विषय त्याच्या माध्यमातून येतात माझ्या माहितीप्रमाणे या जो लोढा आहे या लोढाचे अशा स्वरूपाचे त्याच्याकडे काही फोटो वगैरे आहेत अशा संशयावरून ज्यावेळेस तो उद्धवजींचं सरकार होतं त्या कालखंडात त्याच्यावर अशा याच्या सगळ्या घरादारांची चौकशी त्या कालखंडामध्ये झाली होती ती सीडी किंवा त्याचं सगळं शोधण्यासाठी असेल काही असेल मला माहिती नाही पण त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये अगदी पंधरा दिवसापूर्वी याच्या पर परत राहत्या घरी पहुल येथे जामनेर येथे नाशिक येथे सगळ्या ठिकाणी परत पोलिसांनी रेड घातली होती पंधरा दिवसापूर्वी तर कशासाठी घातली काय घातली हे था था पुलिस था था तर आता बंदोबस्त पोलिसांच्या तपासात बाहेर येऊ शकेल पण हे गंभीर आहे हे प्रकरण त्या बहात्तर अधिकाऱ्यांचं नाही आहे हा आणि ट्रेपिंगचा विषय वेगळा आहे आणि याच्यामध्ये अधिकारी वगैरे नाही दिसत याच्यामध्ये अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे सर असं वाटतं का की ज्या आरती जे लोडा जे आहेत प्रफुल्ल लोडा ते कुठेतरी गिरीश महाजन यांना ब्लॅकमेल करत होते आणि ती तडजोड झाली त्यानंतर त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आणि आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे वाटतं संपूर्ण तपास पारदर्शकपणे होईल तपास पारदर्शक होईल याविषयी आता माझ्या मनात शंका आहे पण तरीही अशा प्रकरणामध्ये ज्या असलेली प्रकरणं आहेत ज्याच्या संदर्भात महिलांचे संबंध आहेत अशा संदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस नक्की त्याच्याबाबत खोलात जाऊन चौकशी करतील असा एका बाजूला माझा विश्वास आहे काय की महिलांचा विषय आहे अश्लील विषय अशा संदर्भात जेवढं खोलाल तेवढं याच्याकडून जास्तीत जास्त बाहेर निघू शकतं म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजींना की याचा तपासासाठी एसआयटी स्थापन करावी त्या माध्यमातून खोलवर जावं आणि हे सगळे पुरावे त्याचा प्रफुल्ल लोढाच्या आधीच बोलणं संभाषण त्याच्याकडे काय पुरावे आहेत ते, पुरा ते बघणं तो माझ्याकडे पुरावे आहे असं त्यानंतर म्हणतोच येतो ते आणि ते पुरावे त्याच्याकडनं घेणं त्याच्याकडनं काढणं आणि त्या पुराव्यामध्ये कोण कोण आहे मला माहिती आहे पण मी दाव्यांना सांगू शकत नाही अशी स्थिती त्याच्यामध्ये आहे प्रफुल्ल लोढा हा एक सामान्य कार्यकर्ता होता एक सात आठ वर्षापूर्वी म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर व्यटकातला सक्खे होता। सक्खे होता, नंतर त्याचे राजकारण्याशी संबंध आले गिरीश महाजनांशी संबंध आले त्या माध्यमातन तो बऱ्यापैकी आता पन्नास साठ कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं त्या माध्यमातून एक मधल्या कालखंडामध्ये गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होतं सख्य होतं त्या कालखंडाचं बरेच दिवस ते एकत्र राहिले बरेच दिवस त्यांनी काम केलं नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही ते गिरीश महाजन आणि प्रफुल्ल रोडा यांचं दुरावा निर्माण झाला दुरावा निर्माण झाल्यानंतर प्रफुल्ल डोळा गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये असले शब्दामध्ये शिविगाळ करायला लागला त्याचा व्हिडिओ पण आहे त्याचं रेकॉर्डिंग पण आहे इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे प्रफुल्ल लोढाचं की मी पोलीस स्टेशनलाही तक्रार दाखल केलेली त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे आणि त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे माझ्याकडे जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो तो म्हणतो की मला ब्लॅकमेल करू नका मला जर केलं म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आपल्या दा तक्रार दाखल केलेली आहे एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडन हाटेलला माझे किती तीन महिने माझे पाय चाटत होते पाय धरत होते हे मी सगळ्या जगाला सांगेल की याने ट्रायडन हाटेल काय काय केलं तिथे लिंक मी तुम्हाला देतो आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये प्रफुल्ल लोडाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला तेही माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी ते फोटो पण आहे त्याच ठिकाणी गिरीश महाजन पेढा भरोतांडाचे फोटो आहे त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला की त्या इतक्या टोकाच्या भूमिका शिवाय देत होता तो म्हणजे तुमचं सगळं काढायला एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे जे त्याचं रेकॉर्डिंगमध्ये आहे आणि असं असताना सुद्धा असं एक काय चमत्कार घडलं की ते एकत्र आले एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्तेचा प्रवेशही झाला तो तर संशोधनाचा विषय आहे पण गेल्या सात आठ दहा वर्षांमध्ये त्याच्याकडे पापरटे पन्नास साठ कोटीपर्यंतची गेली कशी आहे याची चौकशी करण्याची गरज आहे ना कदाचित ब्लॅकमेल तर करत नव्हता ब्लॅकमेलवरून तर पैसे मिळत नव्हते अशा स्वरूपाचा विषय शंका घ्यायला जागा आहे त्यामुळे आता त्याच्यावर अंधेरी इथे सीला आणि साकीनाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेले म्हणजे अंधेरी भागात गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्यांमध्ये एक गुन्हा जो आहे तो एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा पोस्कोच्या अंतर्गत गुन्हा आहे आणखी <laughs> अन्य फोटो काढले वगैरे असलेले फोटो काढले वगैरे असे गुन्हा दुसरा गुन्हा जो आहे तो हनी ट्रॅपिंगच्या संदर्भमधला आहे आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये हा त्याला अटकही झाली अटक होऊन त्याला कदाचित जामीनसाठी तो प्रयत्न करत आहे परंतु या ठिकाणी असे सिरियस गुन्हे झाले अशा माणसाला भाजपमध्ये घेणं आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये देणं आणि आदल्या कालखाला तिथे टोकाची भूमिका असणं अशा बरेचसे विषय त्याच्या माध्यमातून येतात माझ्या माहितीप्रमाणे या जो लोढा आहे या लोढाचे अशा स्वरूपाचे त्याच्याकडे काही फोटो वगैरे आहेत अशा संशयावरून ज्यावेळेस उद्धवजींचं सरकार होतं त्या कालखंडात त्याच्यावर अशा याच्या सगळ्या घरादारांची चौकशी त्या कालखंडामध्ये झाली होती ती सीडी किंवा त्याचं सगळं शोधण्यासाठी असेल काही असेल मला माहिती नाही पण त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये अगदी पंधरा दिवसापूर्वी याच्या पर परत राहत्या घरी पहुल येथे जामनेर येथे नाशिक येथे सगळ्या ठिकाणी परत पोलिसांनी रेड घातली होती पंधरा दिवसापूर्वी तर कशासाठी घातली काय घातली हे तर आता बंदोबस्त पोलिसांच्या तपासात बाहेर येऊ शकेल पण हे गंभीर आहे हे प्रकरण तर बहात्तर अधिकाऱ्यांचं नाही आहे हा अनेक ट्रेपिंगचा विषय वेगळा आहे आणि याच्यामध्ये अधिकारी वगैरे नाही दिसत याच्यामध्ये अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे सर असं वाटतं का की ज्या आरती जे लोडा जे आहेत प्रफुल्ल लोडा ते कुठेतरी गिरीश महाजन यांना ब्लॅकमेल करत होते आणि ती तडजोड झाली त्यानंतर त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आणि आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे वाटतं संपूर्ण तपास पारदर्शकपणे होईल तपास पारदर्शक होईल याविषयी आता माझ्या मनात शंका आहे पण तरीही अशा प्रकरणामध्ये जे असलेली प्रकरणं आहेत ज्याच्या संदर्भात महिलांचे संबंध आहेत अशा संदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस नक्की त्याच्याबरोबर खोलात जाऊन चौकशी करतील असा एका बाजूला माझा विश्वास आहे काय की महिलांचा विषय आहे अश्लील विषय अशा संदर्भात जेवढं खोदाल तेवढं याच्यावर जास्तीत जास्त बाहेर निघू शकतं म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजींना की याचा तपासासाठी एसआयटी स्थापन करावी त्या माध्यमातून खोलवर जावं आणि हे सगळे पुरावे त्याचा प्रफुल्ल लोढाच्या आधीच बोलणं संभाषण त्याच्याकडे काय पुरावे आहेत ते बघणं तुमचं माझ्याकडे पुरावे आहे असं त्यांना म्हणतोच तो ते <coughs> आणि ते पुरावे त्याच्याकडनं घेणं त्याच्याकडनं काढणं आणि त्या पुराव्यामध्ये कोण कोण आहे पुन मला माहिती आहे पण मी दाव्यानं सांगू शकत नाही अशी स्थिती त्याच्यामध्ये आहे प्रफुल्ल लोढा हा एक सामान्य कार्यकर्ता होता एक सात आठ वर्षापूर्वी म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर कमजोरातला नंतर त्याच्या राजकारण्यांशी संबंध आले गिरीश महाजनांशी संबंध आले त्या माध्यमातन तो बऱ्यापैकी आता पन्नास साठ कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं त्या माध्यमातन एक मधल्या कालखंडामध्ये गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होत सख्य होतं त्या, त्या कालखंडाचं बरेच दिवस ते एकत्र राहिले बरेच दिवस त्यांनी काम केलं नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही ते गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढा यांचा दुरावा निर्माण झाला दुरावा निर्माण झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये अस्ली शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागला त्याचे व्हिडिओ पण आहे त्याचं रेकॉर्डिंग पण आहे इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे प्रफुल्ल लोढाचं की मी पोलीस स्टेशनलाही तक्रार दाखल केलेली त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे आणि त्याने आपल्या रेकॉर्डिंग रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे माझ्याकडे जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो तो म्हणतो दे की मला ब्लॅकमेल करू नका मला जर केलं म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आपल्या दा तक्रार दाखल केलेली आहे एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडन हाटेलला माझे किती तीन महिने माझे पाय चाटत होते पाय धरत होते हे मी सगळ्या जगाला सांगेन की याने ट्रायडर काय काय केलं ती कलिंग मी तुम्हाला देतो आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये प्रफुल्ल लोढाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत hmm. त्या ठिकाणी ते फोटो पण आहे त्याच ठिकाणी गिरीश महाजन पेडा भरवतांडाचे फोटो आहे त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला की त्या इतक्या टोकाच्या भूमिका शिवाय देत होता तो म्हणजे तुमचं सगळं काढेल एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे जे त्याचं रेकॉर्डिंग मध्ये आहे आणि असं असताना सुद्धा असं एकाएकी काय चमत्कार घडला की ते एकत्र आले एकत्र आल्यानंतर एक मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रवेशही झाला तो तर संशोधनाचा विषय आहे पण गेल्या सात आठ दहा वर्षामध्ये त्याच्याकडे पापरटे पन्नास साठ कोटीपर्यंतची गेली कशी आहे याची चौकशी करण्याची गरज आहे ना कदाचित ब्लॅकमेल तर करत नव्हता ब्लॅकमेल तर पैसे मिळत नव्हते अशा स्वरूपात संशय शंका घ्यायला जागा आहे त्यामुळे आता त्याच्यावर अंधेरी इथे एमआयडीसीला आणि नाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेले म्हणजे अंधेरी भागात गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्यांमध्ये एक गुन्हा जो आहे तो एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा बोस्कोच्या अंतर्गत गुन्हा आहे आणखी अन्य फोटो काढले वगैरे असलेले फोटो काढले वगैरे असा एक गुन्हा दुसरा गुन्हा जो आहे तो हनी ट्रॅपिंगच्या संदर्भामधला आहे आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये हा त्याला अटकही झाली अटक होऊन त्याला जामीनसाठी तो प्रयत्न करतो आहे परंतु या ठिकाणी असे सिरियस गुन्हे झाले अशा माणसाला भाजपमध्ये घेणं आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये देणं आणि आदल्या कालखंडात तितकी धोकाची भूमिका असणं अशा बरेचसे विषय त्याच्या माध्यमातून येतात माझ्या माहितीप्रमाणे या जो लोढा आहे या लोढाचे अशा स्वरूपाचे त्याच्याकडे काही फोटो वगैरे आहेत अशा संशयावरून ज्यावेळेस तो ध्वजींचं सरकार होतं त्या कालखंडात त्याच्यावर अशा याच्या सगळ्या घरादारांची चौकशी त्या कालखंडामध्ये झाली होती ती सीडी किंवा त्याचं सगळं शोधण्यासाठी असेल काही असेल मला माहिती नाही पण त्याच्यानंतर ज्या कालखंडामध्ये अगदी पंधरा दिवसापूर्वी याच्या परत राहत्या घरी पहुल येथे जामनेर येथे नाशिक येथे सगळ्या ठिकाणी परत पोलिसांनी रेड घातली होती पंधरा दिवसापूर्वी <laughs> तर कशासाठी घातली काय घातली हे तर आता बंदोबस्त पोलिसांच्या तपासातील बाहेर येऊ शकेल पण हे गंभीर आहे हे प्रकरण त्या बहात्तर अधिकाऱ्यांचं नाही आहे हा आणि ट्रेपिंगचा विषय वेगळा आहे आणि याच्यामध्ये अधिकारी वगैरे नाही दिसत याच्यामध्ये अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे सर असं वाटतं का की ज्या आरती जे लोडा जे आहेत प्रफुल्ल लोढा ते कुठेतरी गिरीश महाजन यांना ब्लॅकमेल करत होते आणि ती तडजोड झाली त्यानंतर त्यांचा भाजपमध्ये दे प्रवेश झाला आणि आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे वाटतं संपूर्ण तपास पारदर्शकपणे होईल तपास पारदर्शक होईल याविषयी आता माझ्या मनात शंका आहे पण तरीही अशा प्रकरणामध्ये जे असलेली प्रकरणं आहेत ज्याच्या संदर्भात महिलांचे संबंध आहेत अशा संदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस नक्की ज्याच्या खोलात जाऊन चौकशी करतील असा एका बाजूला माझा विश्वास आहे काय की महिलांचा विषय आहे अश्लील विषय अशा संदर्भात जेवढं खोलाल तेवढं याच्यावर जास्तीत जास्त बाहेर निघू शकतं म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजींना की याचा तपासासाठी एसआयटी स्थापन करावी त्या माध्यमातून खोलवर जावं आणि हे सगळे पुरावे त्याचा प्रफुल्ल लोढाच्या आधीच बोलणं संभाषण त्याच्याकडे काय पुरावे आहेत ते बोलणं तुमचं माझ्याकडे पुरावे आहे असं त्या म्हणतोच आहे तो ते आणि ते पुरावे त्याच्याकडनं घेणं त्याच्याकडनं काढणं आणि त्या पुराव्यामध्ये कोण कोण आहे मला माहिती आहे पण मी दाव्यानं सांगू शकत नाही अशी स्थिती त्याच्यामध्ये आहे प्रफुल्ल लोढा हा एक सामान्य कार्यकर्ता होता एक सात आठ वर्षापूर्वी म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर कमजोरातला नंतर त्याच्या राजकारणाशी संबंध आले गिरीश महाजनांशी संबंध आले त्या माध्यमातन तो बऱ्यापैकी आता पन्नास साठ कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं त्या माध्यमातन एक मधल्या कालखंडामध्ये गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होत सख्य होतं त्या कालखंडाचं बरेच दिवस ते एकत्र राहिले बरेच दिवस त्यांनी काम केलं नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही तेव्हा गिरीश महाजन आणि प्रफुल्ल रोडा यांचा दुरावा निर्माण झाला दुरावा निर्माण झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये अस्लील शब्दामध्ये शिविगाळ करायला लागला त्याचा व्हिडिओ पण आहे त्याचं रेकॉर्डिंग पण आहे इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे प्रफुल्ल लोढाचं की मी पोलीस स्टेशनलाही तक्रार दाखल केलेली त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे आणि त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे माझ्याकडे जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो तो म्हणतो की मला ब्लॅकमेल करू नका मला जर केलं तर म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आपल्या दा तक्रार दाखल केलेली आहे एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडन हाटेलला माझे किती तीन महिने माझे पाय चाटत होते पाय धरत होते हे मी सगळ्या जगाला सांगेल की याने ट्रायडन हाटेल काय काय केलं तिथे गेली मी तुम्हाला देतो आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या काल प्रफुल्ल लोडाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला तेही माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी ते फोटो पण आहे त्याच ठिकाणी गिरीश महाजन पेडा भरवतांना ते फोटो आहे त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला की त्या इतक्या टोकाच्या भूमिका शिवाय देत होता तो म्हणजे तुमचं सगळं काढायला एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे त्याचं रेकॉर्डिंगमध्ये आहे आणि असं असताना सुद्धा असं एकएकी काय चमत्कार घडला की ते एकत्र आले एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रवेशही झाला तो तर संशोधनाचा विषय आहे पण गेल्या सात आठ दहा वर्षामध्ये त्याच्याकडे पापरटे पन्नास साठ कोटी पर्यंतची गेली कशी आहे याची चौकशी करण्याची गरज आहे ना कदाचित ब्लॅकमेल तर करत नव्हता हो ब्लॅकमेल होऊन तर पैसे मिळत नव्हते हो अशा स्वरूपाचा हो संशय शंका हो घ्यायला जागा आहे त्यामुळे आता त्याच्यावर अंधेरी इथे सीला आणि साकीनाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेले म्हणजे अंधेरी भागात गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्ह्यांमध्ये एक गुन्हा जो आहे तो एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा बोस्कोच्या अंतर्गत गुन्हा आहे आणखी अन्य फोटो काढले वगैरे असलेले फोटो काढले वगैरे असा एक गुन्हा दुसरा गुन्हा जो आहे तो हनी ट्रॅपिंगच्या संदर्भामधला आहे आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये हा त्याला अटकही झाली अटक होऊन त्याला जामीनसाठी तो प्रयत्न करत आहे परंतु या ठिकाणी असे सिरियस गुन्हे झाले अशा माणसाला भाजपमध्ये घेणं आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये देणं आणि आदल्या का लग्नात तिथे धोकाची भूमिका असणं अशा बरेचसे विषय त्याच्या माध्यमातून येतात माझ्या माहितीप्रमाणे या कई -कई जो लोढा आहे या लोढाचे अशा स्वरूपाचे त्याच्याकडे काही फोटो वगैरे आहेत असंच संशयावरून ज्यावेळेस उद्धवजींचं सरकार होतं त्या कालखंडात त्याच्यावर अशा याच्या सगळ्या घराधारांची चौकशी त्या कालखंडामध्ये झाली होती ती सीडी किंवा त्याचे सगळं शोधण्यासाठी असेल काही असेल मला माहिती नाही पण त्याच्यानंतर ज्या कालखंडामध्ये अगदी पंधरा दिवसापूर्वी याच्या पर परत राहत्या घरी पहुल येथे जामनेर येथे नाशिक येथे सगळ्या ठिकाणी परत पोलिसांनी रेड घातली होती पंधरा दिवसापूर्वी तर कशासाठी घातली काय घातली हे पुलीश तर आता पोलिसांच्या तपासात बाहेर येऊ शकेल पण हे गंभीर आहे हे प्रकरण तर बहात्तर अधिकाऱ्यांचं नाही आहे हा आणि ट्रेपिंगचा विषय वेगळा आहे आणि याच्यामध्ये अधिकारी वगैरे नाही दिसत याच्यामध्ये अने अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे सर असं वाटतं का की ज्या आरती जे लोडा जे आहेत प्रफुल्ल लोडा ते कुठेतरी गिरीश महाजन यांना ब्लॅकमेल करत होते आणि ती तडजोड झाली त्यानंतर त्यांचा भाजपमध्ये दे प्रवेश झाला आणि आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे वाटतं संपूर्ण तपास पारदर्शकपणे होईल तपास पारदर्शक होईल याविषयी आता माझ्या मनात शंका आहे पण तरीही अशा प्रकरणामध्ये जे अश्लील प्रकरणं आहेत ज्याच्या संदर्भात महिलांचे संबंध आहेत अशा संदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस नक्की त्याच्याबरोबर खोलात जाऊन चौकशी करतील असं एका बाजूला माझा विश्वास आहे काय की महिलांचा विषय आहे अश्लील विषय अशा संदर्भात जेवढं खोलाल तेवढं याच्यावर जा जास्तीत जास्त बाहेर निघू शकतं म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजींना की याचा तपासासाठी एसआयटी स्थापन करावी त्या माध्यमातून खोलवर जावं आणि हे सगळे पुरावे त्याचा प्रफुल्ल लोढाच्या आधीच बोलणं संभाषण त्याच्याकडे काय पुरावे आहेत ते बघणं तोंड माझ्याकडे पुरावे असं त्यांना